नमस्कार. वेदिक्युअर प्रस्तुत आरोग्याची हितगुज ह्या चर्चेत मी डॉक्टर श्रावणी प्रकाश चव्हाण आज आपल्या सर्वांचे स्वागत करते. आजच्या आपल्या या कार्यक्रमामध्ये डॉक्टर वैशाली सावंत, आयुर्वेदाचार्य आणि Assistant Medical Director, Vedicure Wellness हे आपल्यासोबत असतील. आपल्या 17 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवातून डॉक्टर वैशाली सावंत या आज आपल्याला मणक्यांचे विकार आणि संयुक्त उपचार पद्धती या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार डॉक्टर. तर चर्चेच्या सुरुवातीस आपण आपल्या प्रेक्षकांसाठी एक प्रश्न घेऊयात की मणक्यांच्या विकारांचे सर्वसाधारण प्रॅक्टिसमध्ये आपल्याला कोणकोणते प्रकार पाहायला मिळतात आणि याची कारणं आपण काय सांगू शकाल?
सर्वसाधारणपणे तुम्ही सांगितलेल्या प्रश्नाच्या उत्तराकडे तर मी येतेच, पण त्याचबरोबरीने थोडं संयुक्त उपचार पद्धतीच्या इतिहासाबद्दल सांगायला मला आवडेल की माननीय स्वर्गीय डॉक्टर अनिल पाटील सर यांनी 27 वर्षापूर्वी प्रचलित केलेली संयुक्त उपचार पद्धती आणि सर्वसाधारण 17 वर्षापासून मी स्वतः अनुभवत असलेली हे संयुक्त उपचार पद्धतीबद्दलच आज आपण बघणार आहोत. साधारणपणे मणक्यांच्या विकारांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्रॅक्टिसमध्ये दिसणारे वेगवेगळे जे काही पेशंट आपण बघतो त्यानुसार सांगायचं झालं तर सर्वात पहिल्यांदा मी सांगेन की दिसतो आपल्याला स्पॉन्डिलोसिस. स्पॉन्डिलोसिस म्हणजे मणक्यांच्या संरचनामध्ये होणारे बदल. त्याच्या व्यतिरिक्त भेटतो तो स्पॉन्डिलायसिस म्हणजे मणक्यांची झीज होणं. स्पॉन्डिलोलिस्थेसिस हा पण एक प्रकार आपण पाहतो. स्पॉन्डिलोलिस्थेसिस म्हणजे मणका एकतर पुढे किंवा मागे सरकणं किंवा मणक्याने जागा सोडणं. त्या व्यतिरिक्त आपण बघतो ते डिस्क बल्ज. डिस्क बल्ज म्हणजे दोन मणक्यांच्या मधील जी काही चकती किंवा गादी असते ती सरकणं. त्या व्यतिरिक्त आपण बघतो ते spinal canal stenosis. Spinal canal stenosis म्हणजे काय, तर हीच चकती दोन मणक्यांमधील जेव्हा मज्जारज्जूवर अतिप्रमाणात दाब निर्माण करते त्याला आपण कॅनल स्टेनोसिस म्हणतो. त्या व्यतिरिक्त मानेच्या मणक्यातील झिजेमुळे साधारण काही सेकंदांसाठी मणक्यांकडे जाणारा जो रक्तप्रवाह आहे तो थांबल्याने येणारी चक्कर, ज्याला आपण व्हर्टिगो म्हणून बघतो, असे बरेच आणखीही आपल्याला मणक्यांचे विकार दिसतात. शिवाय आता आपण जर यांची कारणं बघायचीच झाली तर जास्तीत जास्त दिसणारी कारणं काय, तर आजकाल आपण सतत बैठी कामं करतोय आणि अखंड 7-7, 8-8 तासासाठी बसणं असेल किंवा खूप अतिप्रमाणात वजन उचलणं असेल ज्याबरोबरीने तुमची मांसपेशींची ताकद कमी असेल, शिवाय उतारवयामध्ये मणक्यांच्या हाडांची झीज होणं असेल, गर्भधारणा काळ आणि प्रसूती पश्चात जी काही काळजी घेतली पाहिजे ती काळजी न घेणं असेल, अशी बरीच कारणं आपल्याला सापडतात.
बरं डॉक्टर, दुसऱ्या प्रश्नाकडे वळत असताना आज मार्केटमध्ये ह्या मणक्यांच्या आजारांसाठी वेगवेगळे उपचार पद्धती उपलब्ध आहेत, तर ह्यातील सर्वात उत्तम कोणते याबद्दल तुम्ही आम्हाला काय मार्गदर्शन कराल?
तुम्ही विचारलेल्या प्रश्नानुसार खरोखरच आपल्याकडे भरपूर वेळाला असे रुग्ण येतात की ज्यांनी वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल थेरपीची मदत घेतलेली असते. जसं की कुणी पंचकर्म केलेलं असतं, कुणी फिजिओथेरपी करतो, कुणी अक्युपंक्चर अक्युप्रेशरची मदत घेतो. पण मी सांगेन की संयुक्त उपचार पद्धती ही सर्वसमावेशक आहे की ज्या उपचार पद्धतीमध्ये आपण सर्व पॅथींचे लिमिटेशन्स क्रॉस करून, म्हणजे पंचकर्म असेल, अक्युपंक्चर असेल, फिजिओथेरपी, प्रत्येक पॅथीचे काही ना काहीतरी लिमिटेशन्स तर आहेतच.
ते लिमिटेशन्स क्रॉस करून आपण या सर्वसमावेशक उपचार पद्धती असलेल्या संयुक्त उपचार पद्धतीचीच मदत घेणं नक्कीच गरजेचं राहील.
पण मग अजून एक प्रश्न असा उद्भवतो की हे जे तुम्ही वेगवेगळ्या आता आम्हाला उपचार पद्धती सांगितल्यात, ह्या वेगवेगळ्या उपचारांचा रुग्णाने अवलंब करणे आणि संयुक्त उपचारांचा अवलंब करणे, तर ह्या वेगवेगळ्या उपचारांनी रुग्णाला आराम कसा मिळतो ह्याबद्दल तुम्ही आम्हाला काय मार्गदर्शन करू शकाल?
हां, बरोबर आहे. तुम्ही आत्ता जो विचारलेला प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर सांगताना मी तुम्हाला एक उदाहरण देऊन समजवते. जसं की वेगवेगळे रुग्ण आपल्याकडे येतात, त्यापैकी कॉमन समस्या घेऊन येतात की स्लिप डिस्क किंवा गादी सरकणं, त्यामुळेच नाडीवर दाब आल्याने नाडी दबलेली असते आणि अशा वेळेला पेशंटला पायात मुंग्या येणं, जडपणा येणं, पाय थोड्याफार प्रमाणात अशक्त होणं, प्रचंड कंबरदुखी, कमरेतून पायाकडे वेदना अशा समस्या घेऊन रुग्ण येतात. आता हा जर आजार संपूर्ण बरा करायचा आहे आपल्याला किंवा मणक्यांचा विकार हा पूर्ण बरा करायचा आहे तर संयुक्त उपचार पद्धती कशी मदत करते? तर आपण सुरुवात करताना पंचकर्म आयुर्वेदाबद्दल बोलायचं झालं तर हाडांची, गाद्यांची, मणक्यांची अशीच सर्वसाधारण जी काही संरचना आहे आपली मणक्यांच्या आजूबाजूची त्या सगळ्यांची शक्ती वाढवण्याचं काम आपण पंचकर्माद्वारे करू शकतो. त्याशिवाय पंचकर्माच्या मदतीने स्थूल व्यक्तीचे की ज्या वजनामुळे कमरेवर भार अतिरिक्त वाढून वेदना वाढतात किंवा सिम्पटम्स वाढतात, अशा केसेसमध्ये आपण स्थूल कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी आपल्याला पंचकर्माची मदत घेता येते. याचशिवाय अक्युपंक्चर या ट्रीटमेंटच्या मदतीने आपण रुग्णांमध्ये जे काही नाड्यांचं संवेदना वाहण्याचं काम आहे ते पूर्ववत करण्यासाठी आपल्याला संयुक्त उपचारामध्ये अक्युपंक्चरची मदत होते. फिजिओथेरपीबद्दल सांगायचंच झालं तर दोन मणक्यांमधील ज्या जागा कमी झालेल्या असतात त्या सामान्य करण्यासाठी आपल्याला फिजिओथेरपी या उपचारातील काही स्पेशल उपचारांची मदत घेता येते. बरोबरीने आपण आधुनिक उपचारातील पोषक तत्वांच्या काही औषधांची मदत घेतो, ज्या प्रकारे जर आपण हे सर्व उपचारांची एकत्र मदत घेतली तर आपण ही जी स्लिप डिस्क किंवा गादी सरकणं, नाडी दबणं हा प्रकार बघतो, यामध्ये संपूर्ण संयुक्त उपचार पद्धतीच्या मदतीने मणक्यांचा जो विकार आहे तो पूर्ण बरा करता येतो.